आपण सगळे नमुने अभ्यासत आहोत, ठीक आहे ना. म्हणजे असा हा पहिला नमुना, मग दुसरा, तिसरा, असं करत करत आपण सगळे नमुने पहिले अभ्यासू. मग याच्या आधारे आपण काय करू, पेपरमधले गणित घेऊ, ठीक आहे. चालेल, पहा मग पहिला नमुना काय सांगते की सर्व पक्षी प्राणी आहेत, ठीक आहे ना. मग आता या विधानाच्या आधारावर आपल्याला तयार करायला लागते वेन आकृती, ओके. आणि त्या वेन आकृतीवरून आपल्याला सांगा लागते कोणतं अनुमान सत्य आहे किंवा कोणता निष्कर्ष सत्य आहे, ठीक आहे, ओके. आपण निष्कर्ष अनुमान टॉपिक पाहत आहोत, पण आपण प्रश्न नाही पाहत आहोत. आपण या, या दोन विधानाच्या आधारे आपण काय तयार करणार आहोत, वेन आकृती, आणि त्या वेन आकृतीवरून मग आपण पाहू की याच्यासाठी कोणते अनुमान लागते, ठीक, ओके. मग आता तुम्हाला एक समजते की सर्व पक्षी प्राणी आहेत आणि सर्व प्राणी सजीव आहेत. मग सर्वच्या सर्व पक्षी हे कशात आहे म्हणते, प्राण्यात आहे. मग याच्यासाठी वेन आकृती कशी असू शकते पहा, याला आपण म्हटलं है ना पक्षी, याला आपण म्हटलं पक्षी. मग हे सर्वच्या सर्व पक्षी काय आहे, प्राणी आहे. म्हणजे इथं काय येईल, प्राणी, है ना, ठीक. मग इथं आले प्राणी, आणि आता हे सर्वच्या सर्व प्राणी काय आहे, सजीव आहे. मग सर्वच्या सर्व प्राणी सुद्धा काय झाले, सजीव, ओके, ठीक. मग अशीच वेन आकृती बनत की सर्वच्या सर्व पक्षी हे प्राणी आहे आणि सर्व प्राणी सजीव आहे, ठीक आहे, इथपर्यंत ओके. मग आता ह्या वेन आकृतीवरून काय लक्षात येते की अनुमान काय काय निघू शकते, अनुमान किंवा निष्कर्ष, है ना. पहा, तर एक अनुमान तर आपण सांगू शकतो, लक्ष द्यायचं पहिले, एक अनुमान की सर्व जर पक्षी प्राणी असेल तर काही प्राणी हे पक्षी आहे, लक्षात येते. ज्या अर्थी सर्वच्या सर्व पक्षी हे प्राणी आहे तर काही प्राणी हे पक्षी आहे, बरोबर ना. म्हणजे हे सांगू शकतो आपण की काही प्राणी काय आहे, पक्षी आहे, ओके. एक तर सांगू शकलो आपण की काही प्राणी पक्षी आहे, झालं, ठीक. आता ज्या अर्थी सर्वच्या सर्व पक्षी हे सजीव आहे किंवा सर्वच्या सर्व प्राणी हे प्राणी आहे ना, सर्वच्या सर्व प्राणी, हा सर्वच्या सर्व प्राणी हे सजीव आहे, त्या अर्थी जे काही सजीव असन ते काय असन, प्राणी. तर हे सांगू शकतो आपण दुसरं की काही सजीव, काही सजीव काय आहे मग, प्राणी आहे. एक झालं प्राणी आहे, लक्ष द्यायचं पहिलं, हा ठीक. आता त्याच्यानंतर आपण तिसरं अनुमान काय सांगू शकतो पहा, ज्या अर्थी हे सर्वच्या सर्व पक्षी प्राणी आहे आणि सर्वच्या सर्व प्राणी पण सजीव आहे, त्या अर्थी आपण असं सांगू शकतो की हे पक्षी सर्व पक्षी सर्व पक्षी काय आहे, सजीव आहे.
लक्षात येत आहे. मग आपण हे सांगू शकतो की सर्व पक्षी सजीव आहे. लक्षात येत आहे, सजीव आहे. आणि एक चौथं पुन्हा अनुमान किंवा निष्कर्ष सांगता येते, ज्या अर्थी सर्वच्या सर्व पक्षी सजीव आहे त्या अर्थी काही सजीव हे पक्षी आहे, है ना. म्हणजे हे सुद्धा सांगता येते की काही सजीव पक्षी आहेत, पक्षी आहेत. समजलं? ठीक. म्हणजे आता याच्यावरून एक लक्षात आलं काय, तर पहा, सर्व सर्व जर म्हटलं असेल, सर्व लक्ष द्या है ना, सर्व पक्षी प्राणी आहेत असं जर म्हटलं असेल तर एक अनुमान आपण या विधानावरूनच सांगू शकतो, ते म्हणजे काही प्राणी पक्षी आहे. लक्ष द्या है ना, पहा काही प्राणी पक्षी आहे, सर्व प्राणी सजीव आहे याचा अर्थ काही सजीव प्राणी आहे. नवीन आकृती काढून सांगता येते. आता सर्व पक्षी प्राणी आणि हे सर्व प्राणी सजीव म्हणून सर्व पक्षी सुद्धा काय सजीव आहे. आणि ज्या अर्थी सर्व पक्षी सजीव असन त्या अर्थी काही सजीव पक्षी आहे. समजलं? असे चार अनुमान निघते है ना. ठीक, चला घ्या मग लिहून असं या गणितात. ठीक, म्हणजे आपण जो नमुना नंबर एक पाहिला होता त्याच्या आधारे हा प्रश्न आहे है ना. तर काय म्हणत आहे की असे दोन विधानं दिले आहे, या लक्ष द्यायचं पहिले, या विधानाच्या आधारे काय काढतो आपण, वेन आकृती. ओके, हे झालं लक्षात आपल्याला, तुमच्या लक्षात आलं आता की सर्व खडू पेन आहे, किंवा तुम्ही नाही आकृती काढली तर आता डायरेक्ट सांगू शकता है ना. ज्या अर्थी सर्व खडू पेन आहे त्या अर्थी काही पेन खडू आहे. ओके, ज्या अर्थी सर्व पेन पेन्सिल आहे त्या अर्थी काही पेन्सिली पेन आहे. ओके, ठीक. सर्व खडू पेन आहेत आणि हे पेन सर्वच्या सर्व पेन्सिली आहे त्या अर्थी सर्व खडू सुद्धा पेन्सिली आहे है ना. ठीक. आणि ज्या अर्थी सर्व खडू पेन्सिली आहे त्या अर्थी काही पेन्सिली खडू आहे. एवढे चार अनुमान आपण पाहिले होते या एका नमुन्यावर पहिल्या है ना. ठीक. मग आता ह्या डायरेक्ट तुम्ही या निष्कर्षावर जाऊ शकता न वेन आकृती काढता अशा पॅटर्न मध्ये. काय म्हणते, काही पेन खडू आहे, बरोबर आहे का? पहा बरं, हो, काही पेन खडू आहे, आहे पहिला सत्य. बरं, ओके. सर्व खडू पेन्सिली आहे म्हणते, आहे का? हो, सर्व खडू पेन्सिली आहे. म्हणून आता या गणिताचं उत्तर काय म्हणते आपल्याला, दोन्ही सत्य, किंवा आपण वेन आकृत्या काढतो है ना. ठीक, पहा मग या विधानाच्या आधारे वेन आकृती काढू. सर्व खडू पेन आहे म्हणजे सर्वच्या सर्व खडू हे काय आहे, पेन आहे.
झालं? ओके. सर्व पेन पेन्सिली आहे, मग सर्वच्या सर्व पेन हे सुद्धा काय आहे? पेन्सिली आहे. झालं. मग या वेन आकृतीवरून हे काय करू आपण? निष्कर्ष काढू, है ना. काय म्हणते? काही पेन खडू आहे. पहा, काही पेन है ना, काही पेन हे काय खडू है ना, ठीक. कारण हे जे खडू आहे ज्या पेनाच्या भागात ठेवले आहे ते काही पेन हे काय असेल? खडू असेल. ओके, चला पहिलं सत्य आलं. आता सर्व खडू पेन्सिल आहे का? हे बघा, हे पूर्णच्या पूर्ण खडू हे टोटल कशात चालले आहे? या पेन्सिलीमध्ये पण, है ना, ठीक. म्हणून आपण असं म्हणू शकतो की सर्व खडू पेन्सिली आहे. वेन आकृतीच्या आधारे आपण सांगू शकलो की हे दोन्ही निष्कर्ष कसे आहे? सत्य. ठीक, म्हणून गणिताचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. ठीक, पहा म्हणजे आता नेहमी वेन आकृत्या, माझ्या शब्दाकडे लक्ष द्या, नेहमी वेन आकृत्या ह्या विधानाच्या आधारे काढल्या जातात आणि त्या विधानावरून निष्कर्ष सांगायचा असते, कोणता बरोबर आहे कोणता चूक आहे. कधी कधी आपण काय करतो, त्या निष्कर्षावर जातो, बरं होते कन्फ्युजन वेळेवर, तिथं चुकते विद्यार्थी. हा ठीक. आता सर्व वह्या पुस्तके आहे, दोन अनुमान तर आपण तसेच सांगू शकतो है ना, की सर्व वह्या पुस्तक आहे याचा अर्थ काही पुस्तकं वह्या आहे. सर्व पाट्या पुस्तके आहे याचा अर्थ काही पुस्तके पाट्या आहे. झालं? ठीक. आता पहा, याच्या आधारे आपण वेन आकृती काढू. सर्व वह्या पुस्तक आहे, सर्व पाट्या पुस्तक आहे, है ना. आपण अभ्यासलो काय की हा एक पुस्तकाचा मोठा घटक आहे ज्याच्या आतमध्ये हे दोन्ही घटक सर्वच्या सर्व आहे, बरोबर ना. ठीक. मग पहिली शक्यता आपण अशी काढू शकतो की हा मोठा घटक ज्याला आपण काय म्हणू शकतो? पुस्तक. पटते? हा मोठा घटक ज्याला आपण काय म्हटलं? पुस्तक. मग सर्वच्या सर्व वह्या ह्या पुस्तक आहे, मग हा एक घटक ज्याला आपण काय म्हटलं? वह्या. ओके, ठीक. आणि सर्वच्या सर्व पाट्या सुद्धा पुस्तक आहे, मग सर्वच्या सर्व पाट्या ह्या सुद्धा काय सर? पुस्तक. पटत आहे? हो. एक अशी शक्यता बनते, वेन आकृती बनते, शक्यता एक. लक्षात आलं? एक अजून शक्यता बनते. शक्यता म्हणजे पॉसिबिलिटी. जेवढ्या जेवढ्या पॉसिबिलिटी आहे तेवढ्या तेवढ्या इथं काढणे, है ना. ठीक. शिकवताना लक्ष द्यायचं, पुन्हा प्रश्न विचारायचे नाही. पहा आता इथं काय म्हटलं, सर्व हा एक मोठा घटक आहे ना, हा मोठा घटक त्याला आपण काय नाव दिलं? पुस्तक. पटत आहे? पुस्तक. ठीक, ओके. मग आता सर्वच्या सर्व वह्या ह्या काय पुस्तक, बरोबर ना. सर्वच्या सर्व वह्या काय आहे? पुस्तक. मग इथं आपण काय म्हटलं? वह्या, है ना, ठीक, वह्या. मग सर्वच्या सर्व वह्या आहे पुस्तक.
आता असंही असू शकते ना की ह्या वह्या आणि पाट्या एकमेकांपासून वेगळे असू शकते, पटत आहे, लिहिलं वेगळ्या. पण असंही असू शकते की ज्या पुस्तकाच्या भागात वह्या ठेवल्या है ना, तिथं थोड्याशा काही ना काही प्रमाणात सर्व पाट्या असू शकते. समजलं, लक्षात येत आहे? ठीक आहे, म्हणजे अशी पण शक्यता असू शकते है ना. मग म्हणून इथं दोन शक्यता निघते आकृतीत, या शक्यता दुसरी. क्लिअर? म्हणजे असं असू शकते की बघा ह्या दोन पुस्तक म्हणजे वह्या आणि पाट्या वेगळ्या असू शकते किंवा त्या अशा संबंधित पण असू शकते. लक्षात येत आहे? आता याच्याकडे जाऊ आणि विधान वाचू. पहा, सर्व वह्या पुस्तक आहे, याच्याकडे पहा, दिसते आहे सर्व वह्या पुस्तक? हो. बरं, दुसरं विधान वाचू, सर्व पाट्या पुस्तकं आहे, सर्व पाट्या पुस्तकं हो. याच्यावर जाऊ आता. पहा, आता विधान वाचू, सर्व वह्या पुस्तकं आहे का? सर्व वह्या पुस्तकं हो आहे. सर्व पाट्या पुस्तकं आहे का? हो आहे. लक्षात येत आहे? दोन्ही या विधानाच्या आधारे अशा दोन शक्यता बनते. लक्षात येत आहे? ठीक. आता या दोन्ही शक्यतावरून आपल्याला उत्तर सांगा लागते. अजून माझ्या शब्दाकडे लक्ष द्या. ठीक. आता इथं निष्कर्ष असेल काहीतरी, याच्या खाली निष्कर्ष असेल पेपरमध्ये है ना, निष्कर्ष. मग आता समजा निष्कर्ष असा आहे, द्या लक्ष. मग काय पहिलं अनुमान, सर्व वह्या पुस्तकं आहे, याचा अर्थ काही पुस्तके वह्या आहे. लिहा, काही पुस्तके वह्या आहेत. ओके, ठीक. आता दुसरं अनुमान काय असेल, सर्व पाट्या पुस्तके आहे, याचा अर्थ काय दुसरं, काही पुस्तके, काही पुस्तके पाट्या आहेत. ओके, ठीक. आता तिसरं, तिसरं आणि मोस्ट इम्पॉर्टंट, ठीक आहे. तिसरं काय असेल तिसरं, तर काही वह्या पाट्या आहेत. लिहा, काही वह्या पाट्या आहेत किंवा किंवा एकही एकही वही पाटी नाही किंवा एकही वही पाटी नाही. कंसात लिहून देऊ आपण, एका वेळी एकच यथार्थ घेणे. म्हणजे आता हे एक, दोन आणि तीनच निष्कर्ष आपण या दोन विधानाच्या आधारे काढू शकतो. क्लिअर समजत आहे? ठीक, नक्की हा नमुना समजला मग? हा हा प्रश्न आहे मागच्या नमुन्याच्या आधारे, है ना? सेम पहा, सर्व प्राणी दैवी आहे, सर्व मंदिरे दैवी आहे. याच्यावरून आपण दोन निष्कर्ष सत्य सांगू शकतो. कोणते? काही दैवी प्राणी आहे, काही दैवी प्राणी आहे का? नाही. काही दैवी मंदिरे आहे, काही प्राणी मंदिरे आहे, काही प्राणी मंदिरे आहे आणि काही मंदिरे प्राणी आहे. हे सत्य निघू शकते. लक्षात पहा, द्या लक्ष पहा, है ना? पहा, सर्व प्राणी दैवी आहेत. याच्या आधारे पहिले आकृती काढू. एक दैवी, दैवी हा एक मोठा घटक आहे, दैवी मोठा घटक आहे, दैवी मोठा घटक आहे. ओके, चालेल. दैवी आता शिकवताना लक्ष देऊ पहा, दैवी मोठा घटक आहे. या दैवी मोठ्या घटकात दोघंच्या दोघंही पूर्णपणे समाविष्ट आहे, है ना? ठीक, म्हणजे प्राणी आणि मंदिरे, है ना? ठीक, म्हणजे याला म्हटलं आपण प्राणी आणि याला म्हटलं आपण मंदिर. ओके, ठीक. मग हे एक अशी शक्यता निघू शकते, शक्यता एक. ठीक आहे, आता लक्ष दे शिकवताना. हा ठीक झालं. आता शक्यता दुसरी असू शकते, है ना, की हे काहीतरी प्रमाणात एकमेकांसोबत संबंधित पण असू शकते, है ना? ठीक, म्हणजे दुसरी शक्यता अशी निघते, हे पूर्णच्या पूर्ण काय सर दैवी, है ना, दैवी आणि हे अंशतः संबंधित असत. म्हणजे याला म्हटलं आपण प्राणी आणि याला म्हणू शकतो आपण मंदिरे. ठीक आहे, पेपरमध्ये काढताना तुम्ही शॉर्ट फॉर्म वापरू शकता. ओके, ठीक, चालेल. मग आता या दोन शक्यताच्या आधारावर, है ना, या दोघांच्या आधारावर आता पहाचे निष्कर्ष. ठीक आहे ना, ओके. मग सर्व प्राणी मंदिरे आहेत, सर्व प्राणी मंदिरे आहे का? नाही. इथं आहे का? नाही. चला, सर्व मंदिरे प्राणी आहेत, सर्व मंदिरे प्राणी आहे का? नाही. इथं आहे का? नाही. दोन्हीकडे असत्य ठरत आहे ना, सरळ सरळ दोन्ही असत्य. किती सिंपल प्रश्न आहे. घ्या मग है ना, दोन विधानं दिले, काही मांजरे काळी आहेत आणि सर्व कावडे काळे आहेत. बरं, पहिले तर असं काढून घेऊ की सर्व कावडे काळे आहेत. चला, एक निघते की सर्वच्या सर्व कावडे, याला आपण कावडे म्हटलं है ना, कावडे हे कसे आहे? काळे आहे, म्हणजे इथं काळे म्हटलं, ठीक आहे ना, ठीक, काळे आहे. ओके, इथपर्यंत समजलं. आता राहिला पहिला की काही मांजरे काळी आहे, मग साहजिकच ही काळी आहे ना, काळी म्हणजे असं असू शकते है ना, ठीक आहे. पहा मांजरे, ओके, ठीक झालं. आता याला वाचू आपण. पहा, सर्व कावडे काळे आहे, आहे सर्वच्या सर्व कावडे काळे, ठीक आहे. तर काही मांजरे काळी आहे, किंवा काही मांजरे हे काळी आहे, है ना, ठीक. हे झाली शक्यता एक, ओके, एक शक्यता. पण असंही असू शकते ना, पहा आता असं असू शकते. पहा, सर्वच्या सर्व कावडे काळे आहे, याला आपण कावडे म्हटलं, ओके, ठीक, कावडे हे काय काळे आहे, याला आपण काळे म्हटलं, ठीक आहे ना, काळे आहे. असं असू शकते. काही मांजरे काळी आहे, हे बघ, मान-, हे, हे काळे आहे ना, काही मांजरे काळी आहे, तिसरा घटक आहे काळी, हा काळी आहे. तर असं असू शकते ना, ज्या काळ्या भागात कावडे ठेवले ते काही प्रमाणात मांजर असू शकते. लक्षात येत आहे, अशी पण शक्यता असू शकते मांजरे, ओके, ठीक, अशी पण. सर कसं काय, द्या लक्ष. पहा, समजा हे म्हटलं सर्वच्या सर्व कावडे, हे आहे कावडे, लक्ष द्या, कावडे है ना, हे सर्वच्या सर्व कावडे काय काळे आहे, मग असं असू शकतं ना, हे काळे आहे, काळे झालं, हे सर्व सर्वच्या सर्व कावळे कसे आहे, काळे आहे, झालं, ठीक. आता काय म्हटलं आपण, काही मांजरे काळी आहे, हे बघ हे काळे आहे ना, काळे, हा बा काळ्याच आहे बा, मग काही मांजरी काळे आहे, लक्षात येत आहे, मी मांजरी काळ्याच केल्या ना, ते काळे आहे बा, त्याच्या मागं ह्या कावड्याच्या मागं काळे आहे, आहे ना, लक्षात येत आहे. मग याला असं न दाखवता अशी दाखवली फक्त, समजलं, अशी न काढता आकृती अशी काढली, ठीक, क्लिअर. म्हणजे दोन शक्यता निघते, क्लिअर, म्हणजे शक्यता एक आणि शक्यता दोन, म्हणजे अशा दोन शक्यता निघत. आणि आता या शक्यतेच्या आधारे आपल्याला काय काढा लागल, अनुमान, है ना, ठीक. मग अनुमान कोणता असू शकते, लिहा मग अनुमान, है ना, अनुमान, पहिला अनुमान लिहू आपण, ठीक, ओके, की काही काळे कावडे आहे, काही, पहिला अनुमान, काही काळे कावडे आहेत. बरं, दुसरा लिहा. पहा, हा काही काळे कावडे आहे, काही काळे कावडे आहे, काही काळे कावडे आहे, दोन्हीकडे खरं ठरते. दुसरा लिहायचा. आता काय असू शकते दुसरा आहे बा, काही मांजरे काळी आहे, तर असं असू शकते ना, काही काळी मांजरे आहे. पहा मी असं म्हणतो, लिहा, काही काळी मांजरे आहेत, हे निघू शकते अनुमान. काही काळी मांजरी आहे, काही काळी मांजरी आहे, काही काळी मांजरी आहे. ओके, ठीक आहे. आता असंही निघू शकते तिसरा लिहायचं, तिसरा लिहा, तिसरा की काही कावडे काही कावडे मांजरी आहेत. लिहा, काही कावळे काही कावडे मांजरे आहेत किंवा किंवा एकही मान एकही कावडा मांजर नाही, एकही कावळा मांजर नाही. समजलं? एका वेळी एकच यथार्थ घेणे. समजलं? एका वेळी एकच यथार्थ घेणे. ठीक, चालेल.